दाखल करण्यासाठी मला थोर, ज्येष्ठ, वडीलधारी मंडळी, माझे सहकारी, माझे मुलासारखे सर्व सहकारींनी मला आज पात्रीसाठी ज्यावेळेस मी हदगाव गणासाठी जे अ, उमेदवारी दाखल केला आहे, सगळ्यांनी मला भरपूर प्रेम दिलं आणि वीस वर्ष झालं ह्या मतदारसंघात मी संघर्ष करतो. या संघर्षाची पावती म्हणून लोकांनी आज दोन अडीच हजार लोकांनी स्वतःहून सगळ्यांनी आशीर्वाद देण्यासाठी, फॉर्म भरण्यासाठी माझ्यासोबत आले. जे मुस्लिम समाजाचे आहेत, ओबीसी समाजाचे आहेत, मराठा समाजाचे आहेत, इतर समाजाचे सगळे लोक ज्यांनी की आज मला इतक्या मोठ्या प्रमाणात अं, म्हणजे आशीर्वाद दिलेत, मी त्यांचे खरंच ऋण नाही त्यांचे विसरू शकत. येणाऱ्या काळामध्ये पाच तारखेला ह्याच आशीर्वादाच्या जोरावर सगळ्यात जास्त मताने मला भरभरून मताने लोक विजय करतील आणि ह्या मतदारसंघात जे की जिल्हा परिषद गण आहे हदगाव, जिथं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची निशाणी आहे मशाल, याचा झेंडा आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच मी ह्या निमित्ताने तुम्हाला सांगतो. माझा विकासाचा अजेंडा हे हा आहे की याच्या अगोदर कोणी हा प्रश्नच नाही विचारित समोरच्या व्यक्तीला, जे सतत पस्तीस वर्ष राहिले त्याचा विकासाचा अजेंडा त्याला विचारलंच नाही. त्याचा विकासाचा अजेंडा एक आहे की जिल्हा परिषद येणे, आपण जिल्हा परिषद लुटून खाणे. माझा विकासाचा अजेंडा हा राहणार आहे की माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला शेवटच्या टोकापर्यंत जाण्यासाठी जो रस्ता लागतोय ते मजबूतीकरण, ते रस्ते शेवटच्या टोकापर्यंत देणं हा माझा विकासाचा अजेंडा आहे. लोकांना डीपी असेल, लोकांना गावात शेतरस्ते असतील, लोकांना
And press the bell icon. Never miss an update.